नमस्कार, आज आपल्याला मस्त गावरान आळूच्या पानाच्या वड्या बनवायच्या आहे. त्यासाठी पीठ घेतलंय डाळीचं. इथं हिरवी मिरची, लसूण, जिरे, मीठ आणि थोडीशी हळद आणि कोथिंबीर पण टाकली आणि असं बारीक करून घेतलंय. तर आपण याच्यात मिक्स करून घेऊ. आपल्या चवीनुसार मीठ पण टाकलं याच्यात. एकदम झटपट आळूच्या पानाच्या वड्या येतात. आपल्याला पीठ जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही बनवायचं. मिरची थोडी आपल्याला उचलूनच टाकायची, मीठ आणि मिरची म्हणजे खमंग पानाच्या वड्या लागतात आपल्या. हे पहा, असं घट्ट पीठ बनवलंय, म्हणजे आता घट्ट पण नाही आणि अजिबात पातळ नाही लागत आपल्याला पीठ. पातळ जर झालं तर अशा वड्या मऊ मऊ होतात, कडक होत नाही का खुसखुशीत. आपण ह्या पिठामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ पण घालू शकतो, जास्त कुरकुरीत वड्या येतात. मग मी अशी एक चाळणी घेतली, त्याला आपण थोडंसं असं आतून तेल लावू, मग आपल्या वड्या चिटकत नाही त्यामधून. हे मोठे दोन चमचे तीळ घेतले तर आपल्याला वड्या लावायला. पानाला पीठ लावून घेऊ. असे मोठे मोठे पानं येतं, स्वच्छ धुवून घेतले तर मी अशी एक परात घेतली. आपल्याला पान असं ठेवायचंय. आधी आधी हाताला असं थोडंसं तेल लावायचं, कारण की हाताची आग नाही होत मग. हे पहा, असं घट्ट पीठ आहे, चौकून लावून घ्यायचंय. पहा, असं चौकून लावून घ्यायचंय पीठ. आता हे तीळ घेतले तर असे थोडे थोडे टाकायचे वरतून, तिळाने छान चव लागती. आता हे दुसरं पान घेतलंय, हे आपल्याला असं हे पान असं आहे ना, हे असं टाकायचंय उलट. याला पण असंच पीठ लावून घेऊ. ह्या पण पानावर असे तीळ टाकून घ्यायचे. तर आपल्याला वडी दुमतून घ्यायची, घट्ट घडी घालायची तिची, अशी ढिल्ली ढिल्ली नाही ठेवायची, दाबून पण घ्यायची घडी मारल्यावर. एकदम खमंग आणि कुरकुरीत वड्या होतात अशा. आपण सगळ्या वड्या अशा बनवून घेऊ. अशी चाळणीत ठेवायची.
ती बॅग आण ना.
सगळ्या पानांना पीठ लावून झाले, आता आपल्या वड्या तयार झाल्या आता. तर आता हे पाणी दोन तांबे पाणी ठेवलंय, चांगलं खळखळ उकळी आली त्याला. तर आपण आता या वड्या अशा याच्यावर ठेवू, पाण्यावर आपल्याला उकडून घ्यायच्या आता. याच्यावर झाकण ठेवून घेऊ, असं झाकण ठेवायचंय. आणि अशाच आपल्याला पंधरा मिनिटं उकडून घ्यायचं आहे. तर आपण आता उघडून पाहू उकडल्यात का आपल्या वड्या. मस्त उकडल्यात, आता एकदम छान उकडल्यात. आपण आता उतरून घेऊ, आपण अशा काढून घेऊ आणि पूर्ण गार होऊन देऊ वड्या. तेल ठेवू गरम करायला. असे वड्यांचे बारीक बारीक तुकडे करून घेऊ, म्हणजे तळायला पटकन तळतील त्या. तेल चांगलं गरम झालंय, चांगल्या खरपूस तळून घ्यायचंय. हळूहळू हलवीत राहायचं आता, चौकून भाजून त्या. मस्त अशा तळून झाल्या आता. मस्त अशा आपल्या वड्या तयार झाल्या आता. तुम्ही पाहू शकता अशा खुसखुशीत आणि कुरकुरीत झाल्या आता. हे पहा, आपण या काळ्यात रशामध्ये पण खाऊ शकतो. तर आजचा हा आपला वड्याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. गावची चव या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.